नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं मिरची कैरीचं आंबट गोड लोणचं असं दाखवणार आहे. त्यासाठी बघा तेल गरम करून घेतलेलं आहे आणि हे तेल कोणतं आहे माहिती आहे का? शेंगतेल आहे. शेंगतेल किती घेतले माहिती आहे का? ह्या वाटीच्या मापान 1 वाटी आहे. आणि ही झटपट लोणचं आहे. ही लोणचं तरी तुम्हाला सांगते एक 4 ते 5 महिने टिकल, खूप दिवस टिकल, पण मी तुम्हाला सांगते 4 ते 5 महिने टिकल. ही तेल काय केलेलं आहे, कडक उकळून घेतलेलं आहे. अगोदरच घ्यायचं म्हणजे तोपर्यंत थंड होईल. छोटा अर्धा चमचा बघा मी हिंग पावडर घेतलेली आहे. एकदम कडक उकळलेलं आहे आणि त्याच्यानंतर बघा हे हलकंसं थंड झालेलं आहे, दिसत असेल एकदम थोडंसंही झालेलं आहे. आता ह्याच्यात काय करणार आहे माहिती आहे का, एक 20 ते 25 पाकळ्या मी लसणाच्या टाकून घेणार आहे लगेचच. हे बघा, आणि लसणाला काय केलं आहे माहिती आहे का, मी फोडून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. टाकल्यानंतर हे काय भाजणारं वगैरे नाही आहेत, पण ह्या अशा जर टाकल्या का नाही की टेस्ट चांगली येईल, कारण ह्या जे तेलाला आहे ना जर लसणाचा पण चांगला सुगंध येईल. आणि जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल. मी सांगते तुम्हाला यातलं जी गोष्ट नाही आवडत ना ती स्किप करायची. हे मी एका साईडला ठेवून देते. तवा ठेवलेला आहे गरम करायला. त्याच्यामध्ये बघा 1 चमचा मी मोहरी घेतलेली आहे. ह्याच्यात बघा ही मोहरीची डाळ पडलेली आहे. 1 चमचा जिरं घेतलेला आहे. छोटा अर्धा चमच्याला कमी असे मेथीचे दाणे घेतलेले आहेत, थोडेसे तुम्ही जास्त घातले तरी चालेल. 1.5 चमचा ही बडीशेप घेतलेली आहे. आता हे काय करणार आहे माहिती आहे का, 1 मिनिटभर मिडियम गॅस आहे, तवा चांगला कडक गरम झालेला आहे, आपण याला भाजून घ्यायचं. भाजलं गेलेलं आहे बघा, मोहरीचा आपला थोडासा तडतड पण आवाज यायला लागलेला आहे. हे लगेच काढून घ्यायचं. आपल्याला ह्याला काय जास्त भाजायचं नाही, लाल करायचं नाही किंवा करपवायचं पण नाही आहे. तर हे मी काढून घेते सगळं. गॅस मी बंद केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याच चमच्याच्या मापानं 1.5 चमचा ही मोहरीची मी डाळ घेतलेली आहे, हे आपण टाकून घेऊया. आणि गॅस बंद करून टाकलेला आहे बरं का. आणि आपण ह्याच्यावर असंच ठेवून देऊया. आता हे काय झालेलं आहे माहिती आहे का, थंड झालेलं आहे एकदम. आपण हाताला बघायचं थंड लागतंय का. आणि ह्याला काय करायचं माहिती आहे का, मिक्सरला दरदरं करून घ्यायचे. मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेलं आहे, पेस्ट करायची नाही, असं दरदरं पाहिजे, म्हणजे आपल्या लोणच्याला ना चव छान येते. लोणच्याच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण हे पण तुम्हाला झटपट लोणचं एकदा जरूर करून बघा. वाडगं घेतलेलं आहे आणि मी कैरी घेतलेली आहे. कैरीला काय केलं होतं माहिती आहे का, 4 ते 5 तास पाण्यामध्ये ठेवलं होतं. पाण्यातून काढल्यानंतर स्वच्छ पुसून कट करून घेतले आणि फॅन खाली 1-2 तास ठेवलं होतं. त्याच्यावरचं फक्त पाणी सुकून द्यायचं थोडंसं. आणि कैरी किती आहे तर 250 ते 300 ग्रॅम आहे. ही ह्याच्यापेक्षा थोडीशी जास्त ह्या साहित्याला घेतली तरी पण चालू शकते. छोटे छोटे तुकडे केलेत बघा, त्याचे जे मधला जो बाटा असतो का नाही त्याला काय म्हणता तुम्ही, कुईचा भाग हे अशा पद्धतीचा, तो पण त्याच्यामध्ये राहिला पाहिजे. म्हणजे हे जे कसं होतं माहिती आहे का, लोणचं खायला छान लागतं. 150 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या त्या पोपटी कलरच्या आहेत बघा, लांबड्या असतात त्या, तिखटवाल्या जरी ह्या थोड्याशा टाकल्या तरी चालू शकते. आणि असं मधोमध कापल्यात बघा लांबड्या, अशा सगळ्या मिरच्या अशा कापून घेतलेल्या. एका मिरचीचे 3 तुकडे केलेले आहेत आणि अशा सगळ्या मिरच्या मी मधोमध अशा कापून घेतलेल्या आहेत, ह्या टाकून घ्यायच्या. 1 चमचा मिरची पावडर आहे, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. आता हे सगळं साहित्य ह्या चमच्याच्या मापानं आहे. ह्याच्यामध्ये तेल आहे बघा, आपण जे हे हलवलं होतं का नाही ते तेल आहे.
1.5 चमचा साधं मीठ आहे आणि अर्धा चमच्याला कमी असं काळं मीठ घेतलेलं आहे, त्यानं चव छान येते. छोटा अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, कारण की ही आपली घरची हळद आहे. विकतची जर असली तर 1 चमचा जरी टाकली तरी तुम्ही चालवू शकते. ह्याच्यामध्ये टाकणारे त्याच चमच्याच्या मापानं 1 चमचा साखर आणि त्याच चमच्याच्या मापानं 1.5 चमचा गूळ खिसून घेतलेला आहे. आंबट गोड तिखट खूप चविष्ट होतं बरं का, तुम्ही एकदा करून बघा. त्यात टाकायच्यात आपण हा मसाला केलेला. आता हे करतानाही लक्षात ठेवायचं, कुठं आपला वला चमचा किंवा वला भांडं कुठलं काय नसावं, म्हणजे लोणचं कधी आपलं खराब होत नाही. लोणच्याचे तर आपण रेसिपी खूप टाकल्या, त्या मी खूप वेळा सांगते. आता हे आपण मोहरीची डाळ जी आपण तव्यात ठेवली होती ती आहे. ह्या चमच्याच्या मापानं 2 ते 2.5 चमचे मोहरीची डाळ आहे. थोडीशी कमी जास्त केली तरी पण चालेल. आता ह्या तेलामध्ये आपण लसूण टाकला होता बघा, एकदम तेल थंड आहे, एकदम थंड पाहिजे बरं का. त्यातला लसूणसुद्धा बघा हा भाजला गेलेला नाही आहे, कारण काय होतं गरम करायचं परत थंड करायला उशीर लागतो, परत त्यात बाकीचं साहित्य टाकायचं, त्यासाठी मी पहिलंच थोडंसं गरम करून ठेवलं होतं. हे दिसतोय का लसूण बिलकुल भाजला गेलेला नाही आहे. ह्याच्यामध्ये आपण कमीच वापर केला आहे तेलाचा. आता हे पहिलं काय करायचं, चांगलं मिक्स करायचं. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये 1 चमचा तुम्ही गरम मसाला पावडर जरी टाकली तरी चालेल, नाहीतर मी तुम्हाला सांगते कोणता टाकायचं. अर्धा इंच दालचिनी टाकायची, 6 मिरी टाकायची, 4 लवंगा टाकायच्या आणि त्या मसाल्याबरोबर तुम्ही बारीक करून जरी घेतले तरी चालेल. आता हे पहिलं चांगलं मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याला थोडंसं आपण मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त टाकलेलं आहे. कधी पण असे लोणच्याचे प्रकार असतात का ना, त्याला मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, म्हणजे खराब होणार नाही. अजून एक एखादी गोष्ट सांगते, तुम्हाला जर हवं असेल का नाही, जर जास्त प्रमाणात असं बनवायचं असेल का नाही, तर मग काय करायचं माहिती आहे का, ह्या जी कैरी जी घेतली होती ना, त्याला थोडंसं आपण एक 4 ते 5 तास हळद मीठ लावून ठेवायचं. मग त्याला पाणी सुटतं, झाकून ठेवायचं, पाणी काढून टाकायचं आणि एका कॉटनच्या कपड्यावर उन्हात 2 ते 2.5 तास सुकवायचं. म्हणजे वरचं पाणी थोडंसं सुरकतल्यागत होतं, एकदम कडक असं करू नका, त्यात काय मुरणार नाही, मग लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीत लोणच्याच्या आता खूप रेसिपी मी अपलोड केल्या, तरी पण तुम्ही मला सांगा तुम्हाला अजून कोणतं लोणचं पाहिजे का. तुम्ही जी मी सुक्कं लोणचं आता अपलोड केले ते बघितलं का. आता ही तुम्हाला मी झटपट रेसिपी दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये बघा हे ह्या वाटीच्या प्रमाणे मी विनेगर घेतलेलं आहे. तर तुम्हाला सांगते ह्याच्यामध्ये हे जे विनेगर टाकायचं नसलं तर नाही टाकलं तर चालेल, 2 लिंबाचा रस टाकायचा, कमीत कमी 4 ते 5 चमचे निघेल. त्याचप्रमाणे हे विनेगर मी टाकलेलं आहे बघा. हे विनेगरनं काय होतं, लोणचं खराब होत नाही बिलकुल. हे मिक्स करून घेऊया. विनेगर टाकल्यानंतर बघा हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. जो खार असतो ना, तर ह्याला बघा तुम्ही, मी हमेशा सांगते मी खार खार असा जो असतो ना हा खार, थोडंसं तुम्ही जर जास्त तेल जर टाकलं ना तर मग तुम्हाला कधी जर अशा मिरच्या खाऊ वाटल्या तर थोड्याशा हलक्याशा भाजल्या किंवा कच्च्या कापून जरी त्या खारामध्ये जरी तुम्ही परत टाकल्या तरी चालू शकतं. जसं की हे आपलं लोणचं संपलं, नुसतं खार खार खाली राहिलं आहे. कुणाकुणाला काय होतं, फोड पण नुसती आवडते तर खार तसंच राहतो. कुणाकुणाला खारण लोणचं असं म्हणजे फोडी पण घेऊ शकतात का नाही, तर त्या मग खार राहत नाही शिल्लक. तर त्यासाठी थोडं तेलाचं प्रमाण मग थोडंसं जास्त टाका. मसाल्याचं प्रमाणसुद्धा जरी थोडंसं वाढवून घेतलं एक एक अर्धा अर्धा चमचा तरी पण चालू शकतं. हे आंबट गोड तिखट इतकं चविष्ट लागतं ना, तुम्ही एकदा ही झटपट रेसिपी करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली जरा कमेंट करून सांगा. अशा पद्धतीनं बघा हे लोणचं झालेलं आहे. रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.